नमस्कार मित्रांनो, एकोणीस एप्रिलला लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा पहिला टप्पा पार पडला आणि पहिल्या टप्प्यामध्ये देशातील एकूण एकशे दोन जागांवर निवडणूक घेण्यात आली. आणि निवडणूक म्हटलं की पैशांचा खेळ तर येतोच, तसेच आपण सहज कोणाच्याही तोंडून ऐकतो की निवडणूक लढवणे हा सामान्य माणसाचं काम नाही, तर हा पैसेवाल्यांचाच खेळ आहे. आणि अगदी असंच काही आपल्याला या निवडणुकीत सुद्धा बघायला मिळत आहे. मित्रांनो, लोकसभेच्या एकशे दोन सीटांसाठी एकूण सोळाशे पंचवीस उमेदवारांनी अर्ज दाखल केला होता आणि त्यापैकी चारशे पन्नास उमेदवार करोडपती आहेत, तर दोनशे बावन्न जणांवर गुन्हे सुद्धा दाखल आहेत. म्हणजेच या रिपोर्टनुसार एकूण उमेदवारांच्या चार पट उमेदवारांची संपत्ती ही करोडोमध्ये आहे. आणि ही आकडेवारी इकडून तिकडून घेतलेली नाही, तर उमेदवारांनी केलेल्या घोषणापत्रामधूनच ए डी आर या संस्थेने अनालिसिस करून दिलेली आहे. तर यापैकी सगळ्यात श्रीमंत उमेदवार कोण आहेत थोडक्यात जाणून घेऊया. तर यामध्ये नंबर एक वर आहेत मध्य प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे दिग्गज नेते कमलनाथ यांचे पुत्र nakul nath. त्यांची एकूण संपत्ती ही सातशे सोळा कोटींहून जास्त आहे आणि ते मध्य प्रदेशच्या छिंदवाडा येथून लोकसभा निवडणूक लढवत आहेत. यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहेत A I A D M K पक्षाचे अशोक कुमार. तमिळनाडूतील कृष्णगिरी जिल्हा पंचायतीचे अध्यक्ष असलेले अशोक कुमार यांनी तमिळनाडूतीलच इरोड या मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवली, तर यांची एकूण संपत्ती सहाशे बासष्ट कोटींपेक्षा जास्त आहे. यानंतर मित्रांनो तिसऱ्या क्रमांकावर आहेत भारतीय जनता पक्षाचे देवनाथन यादव. यांची एकूण संपत्ती तीनशे चार कोटींहून अधिक आहे आणि यांनी तमिळनाडूतील शिवगंगा येथून निवडणूक लढवली. त्यानंतर पुन्हा भारतीय जनता पक्षाच्या माला राज्यलक्ष्मी शाह या चौथ्या क्रमांकावर आहेत. त्यांची एकूण संपत्ती ही दोनशे सहा कोटींहून अधिक आहे आणि उत्तराखंडमधल्या टिहरी गढवाल या मतदारसंघातून त्या निवडणूक लढवत आहेत. पाचव्या क्रमांकावर मित्रांनो बहुजन समाज पक्षाचे मजीद अली आहेत. त्यांची एकूण संपत्ती एकशे एकोणसाठ कोटींहून जास्त आहे आणि त्यांनी उत्तर प्रदेशमधल्या सहारनपूर या मतदारसंघातून निवडणूक लढवली आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली A I A D M K या पक्षाकडून लोकसभेवर निवडून जाणारे ए सी षण्मुगम हे या श्रीमंत उमेदवारांच्या यादीमध्ये सहाव्या क्रमांकावर आहे. ते सध्या भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असून त्यांची एकूण संपत्ती एकशे बावन्न कोटींहून जास्त आहे आणि त्यांनी तमिळनाडूच्या वेल्लोर येथून निवडणूक लढवलेली आहे. त्यानंतर तामिळनाडूच्या कृष्णगिरी या मतदारसंघातून निवडणूक लढणारे जयप्रकाश व्ही हे या यादीमध्ये सातव्या क्रमांकावर आहे आणि त्यांची एकूण संपत्ती एकशे पस्तीस कोटी असून ते A I A D M K या पक्षाचे सदस्य आहेत. त्यानंतर मेघालयाचे माजी जलसंपदा मंत्री असलेले विन्सेंट एच पाला हे या यादीमध्ये आठव्या क्रमांकावर आहेत. काँग्रेसचे सदस्य असलेले विन्सेंट पाला यांची एकूण संपत्ती एकशे पंचवीस कोटींहून अधिक आहे आणि त्यांनी मेघालयातील शिलाँगमधून निवडणूक लढवलेली आहे. नवव्या क्रमांकावर दोन हजार तेवीसमध्येच काँग्रेसमधून बीजेपीत येणारे ज्योती मिर्धा या आहेत. त्यांची एकूण संपत्ती एकशे दोन कोटींहून जास्त आहे आणि राजस्थानच्या नागोरमधून त्यांनी लोकसभा निवडणूक लढवलेली. शेवटी मित्रांनो दहाव्या क्रमांकावर काँग्रेसचे राज्यसभा खासदार p chidambaram यांचे पुत्र karthi chidambaram आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी तामिळनाडूतील शिवगंगा येथून काँग्रेसकडून लोकसभा निवडणूक जिंकली होती. त्यांची एकूण संपत्ती शहाण्णव कोटींहून अधिक आहे आणि त्यांनी पुन्हा याच जागेवरून निवडणूक लढवलेली आहे. आणि तुम्हाला काय वाटते की निवडणुका लढवणे हा करोडपती लोकांचाच काम आहे, होय किंवा नाही हे कमेंट करून नक्की सांगा. या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.